दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
सोलापूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद हे 24 जुलै ते 10 ऑगस्टपर्यंत रजेवर जात आहेत. त्यामुळं जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांच्याकडे प्रभारी जिल्हाधिकारी पदाची सूत्र देण्यात आली आहेत. यंदाच्या आषाढी वारीमध्ये सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या नेतृत्वाखाली भाविकांना अधिक सोयी सुविधा देण्यात आल्या. पंढरपूर कॉरिडॉर, सोलापूरची विमान सेवा यासाठी देखील जिल्हाधिकारी यांनी मागील काही महिन्यामध्ये भरीव अशी कामगिरी केली आहे. त्यामुळे त्यांचं सर्वत्र कौतुक होत आहे. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद हे आता रजेवरून पुन्हा परतल्यानंतर बोरामणी येथील विमानतळावर नाईट लँडिंगची सुविधा निर्माण करणं, सोलापूर ते मुंबई प्रवासी विमान सेवा सुरू करणं आणि पंढरपूर कॉरिडॉरला गती देणार असल्याची अपेक्षा आता नागरिकांकडून व्यक्त केली जाते आहे. आषाढी वारीच्या उत्तम नियोजनाबाबत सर्व नागरिक आणि वारकरी बांधवांकडून कुमार आशीर्वाद तसंच जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी या सर्वांच्याच कार्याचं कौतुक होत आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.